एकच आता राहुल दादा. पहाटेचा सूर्य उगवलाय. ए चला, ए सात वाजले, जायचंय लवकर आपल्याला.
बरोबर.
यार गाडी जाण किती वेळापाशी. आपले परममित्र डी डी एमचे आयकॉन, डी एमचे आयकॉन सकाळ सकाळी उठून.
डोळे उघडले का? खाली दाखव, खाली दाखवू नको.
हे आवाज वाढव हे. हे जरा वाटत आवाजाचं कुठले.
हे माहित आहे ना बिग बॉस.
नमस्कार, नवीन ब्लॉग मध्ये तुमचे सर स्वागत आहे.
माझा बीएफ आहे ना, फाडून टाकेल सगळ्यांना.
आजचं प्लॅनिंग आहे आपल्या पटांना जाण्याचं.
दादा वाटे शंभर रुपये पाठव की, पाठवणार तर नेणारच नाही.
चला नाश्ता साय साय सूरज तुझ्याकडनं नको आपल्याला.
तरी म्हणजे अरे मला कसं कनेक्ट झाले?
मला ते आवाज ओळखला की साहिल मोरे.
अरे मगाशी तुझं महिना आहे म्हटलं बंद कर.
ठेवलंय ते गणपती समोर
उगाच हसे गालात, मन मागते कोणाची साथ, मन जाई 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 हरवून वाट, मन जाई जाई
मग तिले मोठ ऐक काय म्हणून तिथं ठेवलं.
आणि माझा वॉइस कसा वाटला तुम्हाला?
जाई विसरून वाट.
सिंगर आहे तू.
कधी जागते उगाच रात, कधी बोलते हे आरशात,
माप काढताय राव तुझ्या.
एडिट करायचं बारका बारका
मन जाई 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 हरवून वाट.
साहिल, आप कुछ बोलना चाहोगे?
आम्हाला घेऊ नका. भावाचं इकडेच पळतो डबल.
कोण नाश्ता येणार खरं तू होय? हा चला की देत का रे?
अरे त्यामुळे ती जिंकत नाही.
देतो की नको द्यायला, घरातले पैसे घरात राहतील.
सायल्या सायल्याच म्हणते.
हा
तिथे जाऊन चालेल नाश्ता देऊया काय करायचं?
काय करायचं सांगावं की चालू आहे की. तर चला, आम्ही आता यासनी नाश्ता देणार आहे. व्हिडिओ दाखवतो सगळ्यासनी मी नाश्ता देणार आहे.
अर्धा आणत आहे का तुझे नाश्ता? मी देतो तुला.
काय घाल्या तू फोनच दिलाय साहिलने घेऊन तुला.
खा, काय खायचं ते.
राहुल, काय मत आहे तुझं मग?
मसाला डोसा दोन.
हा आणि
आणि काय पैसे आहे का तुझे?
पुरी भाजी चांगला लागते. चला.
जा की तू ठीक आहे, चालवतोय.
हॅलो, सूरज बोलतोय.
हा. बिग फॅन सर, बिग fan, ओळखलं मी.
ओळखलं ना?
हम्म.
काय हो, रात्री तुम्हाला बोलत होतो काय दुपारी,
तीनशे रुपये देतो पण तुम्ही काय आला.
तुम्ही काय लक्ष नाही दिलं.
सर, आठशे पेशंट जाता आप सर हे.
हा का? अं, उरलो कधी आता?
उरलो येणार की.
ब्लॉग
कधी?
फोटो फोटो काढाय.
ब्लॉग चालू आहे तुझा, ब्लॉग चालू आहे बघा.
तुमच्यावर फोटो काढायचा आहे आधी मला पोलिसांनी सांगितलं पाहिजे तुम्ही येणार स्टँडवरती.
दर ब्लॉग मध्ये येतेस मला माझ्या.
अरे दर ब्लॉग मध्ये येतेस माझ्या.
यंदा नाही.
ते नाही रे, मला डिपार्टमेंटला सांगितलं पाहिजे ना, गर्दी तिथं कंट्रोल चेंगरा चिंगरी झाल्या कोण जबाबदार आहे?
ते पण आहे. लवकरात लवकर या. आता दहा वाजता एंट्री होणार आहे आमची उरलो, तर या लवकर.
हम्म. आहे मी चिक्याला सांगितलं मला पोच बोलवायला.
बरोबर चालतंय.
ते कांबळ्याला बोलवा तो
हा, शंभर रुपये पाठव. अरे गा, माझ्याकडे फोन नाही रे, नो नंबर नाही तुझा.
आणि पाटणला पाटणला येऊन आता रिटर्न निघालेलो आहे भाचीला घेऊन. अं, चला आता इथून पुढे बघूया पाच दहा मिनिट, एक दोन मिनिटाचा ब्लॉग बनवून एंड करायचा.
ती पुढे गेली. कुठे आहे ते?
पुढे गेले असेल तर
फोन लाव की.
सगळी पारोशी होती तर एक पण आंघोळ करून नाही आलं यांच्यातलं सगळीच्या सगळी.
अरे कुठं आहे ते? अरे फोन लाव की. मम्मी पण आलो होय.
ए अरे काय के जी एफ
कोण आहे रे?
सानू
सानू, सानू,
ये सानू.
कसली कुठं आली तू?
वा, आता सुट्टी नाही.
सानू, सानू का ग?
काय नाही मग.
अरे हे साहिलच भागार आहे, या साहिलच नादी लागू नकोस. काय काय येत नाही ह्याला, बॅट बॉल बीड बॉल काय.
सानू कॅडबरी पाहिजे तुला सानू?
एकदा रडून गावठी चौरंग कुठं आणलाय काय माहित.
अरे ते करणार आहे.
जोडीदारांसाठी करायला लागते. हे कुठे ठेवी? हे माकडे सर.
हे बघ. बाबा एकच घेऊन आलाय. पुढं बसतेस का? त्यात पोरीकडनं घ्या.
मला पाहिजे
संकेत काय आ, ते काय हातात काय आहे? सगळंच पाहिजे होय.
नाही, मग पाहिजे.
अगं तेच पैसे मी लय खर्च केले ते काय ते घेईन मी मागे देऊन येईन मग दुकानात काय.
थांब फोडतो. फोडू मला हा, दे. हम्म.
ए गप्पे बाबा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. बड्डेचं जेवण दिल्याबद्दल त्याबद्दल thank you. आणि परवा दिवशी मला बड्डेचं जेवण दिलं, त्यामुळे याचा व्हिडिओ काढला काढण्यात येईल.
नाही नाही,
दिलं माझ्याकडे फोटो आहे, तर मी टाकणार आहे फोटो.
काय तरी नाही गेले,
बघ की तर तुम्हाला दिलं नाही, मला एकट्याला दिलं.
नाही गेले नाही.
काहीतरी
हे साहिल, स्नॅप दाखव.
साहिल बी होतोय.
साहिल बी होता की.
नाही बाबा.
साहिल, स्नॅप दाखव.
हे काहीतरी सांगतोय.
काय हे ट्रान्झॅक्शन दाखव साहिल.
दाखव.
अशा तऱ्हेने ब्लॉगचा एंड होतोय.
लाव ना ते रील लिंक पाठवतो, रील लिंक पाठवतो.
व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राहुल काय बोलणार? संकेत काय बोलणार?
नाही, एवढा टाइम आहे बोला.
चला, thank you.